नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. श्रीमंत होण्यापूर्वी स्वामी देतात आपल्या आयुष्यामध्ये हे काही नवीन संकेत. हे नवीन संकेत काय आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. निसर्गाद्वारे व्यक्तीला अनेक प्रकारचे संकेत मिळतात, ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबीही पळून जाते. श्रीमंत होण्यापूर्वी हे 21 संकेत दिसतात. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो तेव्हा त्या व्यक्तीला म्हणजेच मनुष्य श्रीमंत होणार असतो, तेव्हा तेव्हा निसर्ग काहीतरी विशेष संकेत देत असतो, ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी ही निघून जाणार असते आणि मनुष्य करोडपती होणार असतो. श्रीमंत होण्याच्या अगदी आधी हे 21 चांगले संकेत दिसू लागले तर या शुभ संकेताकडे कधीही तुम्ही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत सूचित करतात की तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी मोठा आणि आनंदी बदल होणार आहे, म्हणून देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याच्या घरात कधीही धनधान्याची पैशाची कमतरता नसते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धतीने वापरून पाहतात. ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तिथे काही शुभ संकेतही दिसतात. तर चला जाणून घेऊया ते शुभ संकेत कोणते आहेत. पण त्याआधी तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. धनप्राप्तीसाठी 2 जणांना हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय महालक्ष्मी असे कमेंटमध्ये नक्की लिहा. तसेच या व्हिडिओच्या शेवटी धनप्राप्तीसाठी कोणते उपाय केले पाहिजेत याची माहिती देखील दिलेली आहे. यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते खूप शुभ मानले जाते, शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यातून पैशाची संबंधित समस्या दूर होणार आहे आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकू आला तर ते तुमच्या जीवनामध्ये चांगल्या बदलाचे लक्षण मानले जाते. ही चिन्हे सूचित करतात की तुमचा वाईट काळ आता संपत आला आहे, चांगल्या काळाची सुरुवात होणार आहे. तसेच तुमच्या आयुष्यात काही मोठे यश मिळू शकता. हे घरात पैसे येण्याचे लक्षण देखील असू शकते.
जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारात येऊन ओरडू लागली तर तुम्ही ते देवाचे आशीर्वाद समजावे आणि गाईला भाकरी किंवा चपाती नक्की खायला द्यावी. पालक खायला देऊन तिचा निरोप द्यावा. याचा अर्थ असा होतो की देवी लक्ष्मी स्वतः येऊन तुमचे दार ठोठावले आहे, दार ठोकत आहे, तेव्हा तिला चपाती नक्की खायला द्यावी. तज्ज्ञाच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिले तर समजून जा की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. जर तुम्हाला सकाळी घरून ऑफिसला जाताना 5 दिवस दररोज कोणीतरी झाडू मारताना दिसले तर समजून जा की आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहेत. जर तुम्हाला सकाळी म्हणजे घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील पैशाच्या आगमनाचे लक्षण आहे. यामुळे लवकरच तुम्हाला पैसे मिळतील. कपडे घालताना किंवा कपडे काढताना तुमच्या खिशातून पैसे पडले तर ते पैसे मिळण्याचे लक्षण आहे. जर तुमच्या गेटच्या बाहेर अग्निपंख उगवले तर ते तुम्हाला श्रीमंत होण्याचे संकेत देते. हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरी लवकरच पैसे येणार आहेत. तुमच्या घरामध्ये आजूबाजूला मांजरीने पिल्लांना जन्म दिला हे देखील एक चांगले लक्षण आहे. तुमच्या घरात एखाद्या मांजरीने तिच्या पिल्लांना जन्म दिला तर हे चांगले लक्षण आहे. जर कोणतीही मौल्यवान वस्तू छतावर सापडली तर ते देखील चांगले मानले जाते. शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने तुमच्या छतावर काही मौल्यवान वस्तू टाकली तर ते देखील श्रीमंत होण्याचे लक्षण आहे. घरात एकाच ठिकाणी अचानक 3 सरडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असे म्हटले जाते की जर सरडे एकमेकाचा पाठलाग करत दिसले तर हे घराच्या प्रगतीचे लक्षण आहे. सणाच्या दिवशी तुळशीच्या रोपात सरडा दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला सकाळी अचानकमध्ये आजूबाजूला ऊस दिसला तर ते तुमचे दिवस बदलणार असल्याचे हे स्पष्ट संकेत आहेत. असे समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते जिथे तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळेल. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण आहे. स्वप्नात मंदिर पाहणे हे देखील खूप शुभ मानले जाते. हे आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे.
स्वप्नात लाल साडीमध्ये एखादी स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. जर तुम्ही तुमच्या कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कुत्रा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी खाताना, भाकरी चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा होतो की कुठून तरी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. जेव्हा तुमच्यावर महालक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप ब्रह्ममुहूर्तावर पूर्ण होते, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला जाग येते, तर तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात. शास्त्रामध्ये असेही म्हटले जाते की जर तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उठलात तर तुमच्या जीवनात दुःखाचे ढग निघून जातील आणि सुखाचे दिवस लवकर येऊ लागतात. महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती होऊ लागतो. जर तुम्हाला स्वप्नामध्ये पोपट दिसला असेल तर ते एक चांगले लक्षण मानावे. स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा होतो की आर्थिक समस्या आपली लवकरात लवकर दूर होईल आणि देवी लक्ष्मी तुमच्यावरती कृपा करेल. जर तुम्हाला स्वप्नामध्ये गाय, घुबड, हत्ती, मोर, शंकू, केळी किंवा सरडा दिसला तर विश्वास ठेवा की तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकणे हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर समजून जा की तुमचा चांगला काळ लवकरच येणार आहे. तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागली आहे. कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी हलके वाटणे, घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटतो. घरात सतत मंगलदायी घटना घडू लागतात, जसे की विवाह, धार्मिक पूजा, हवन. घरातील माणसाचे मन स्थिर आणि प्रसन्न राहते. अचानक धनप्राप्ती होऊ लागते, जसे की गुंतवणुकीवर नफा मिळणे आणि जुनी थकबाकी अचानक मिळणे. झाडांवर चिमण्याची वसाहत होणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिळसर रंग दिसणे हे खूप शुभ मानले जाते. स्वप्नामध्ये पांढरे हत्ती, साप, कमळ किंवा पाणी वाहताना दिसले तर आर्थिक प्रगतीचे लक्षण असते. शांत समुद्र, वाहते पाणी दिसणे हेही धनलाभाचे लक्षण आहे असे मानले जाते. घराच्या बाल्कनीमध्ये किंवा अंगणामध्ये विशेष कबूतर किंवा चिमण्या दाणे खाण्यासाठी येऊ लागतात. हलक्या पावसासोबत इंद्रधनुष्य दिसणे हे खूप शुभ मानले जाते. घरात तिजोरी किंवा पैसे ठेवायची जागा स्वच्छ ठेवल्यास अचानक धनलाभ होतो. दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास पैशाची बचत होऊ लागते.
वारंवार आर्थिक वृद्धीविषयी चर्चा होणे आणि त्यास अनुकूलता मिळणे संपत्तीच्या वाढीमध्ये संकेत असतो. जर हे संकेत तुम्हाला दिसू लागले तर घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवणे खूप आवश्यक आहे. जर तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुमच्यावर देवी परमलक्ष्मीची कृपा होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्ती आणि गरिबी दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय आहेत. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सकारात्मक आणि ऊर्जा असेल तर धनप्राप्ती होते आणि आर्थिक अडचणीसुद्धा होतात. ज्या घरामध्ये वास्तुदोष आणि असेल तर धनहानी होण्याची शक्यता असते. यापुढे काही उपाय दिले आहेत, ते उपाय नक्की ऐका. वास्तू उपाय दिले आहेत जे धनवृद्धीस मदत करू शकतात. मुख्य दरवाजा शुभ बनवा. घराचा मुख्य दरवाजा सुंदर ठेवा. दरवाजावरती सुंदर तोरण लावा. आंब्याची पाने किंवा फुलांचे तोरण लावा. दरवाजावर स्वस्तिक आणि शुभ लाभ लिहा. रात्रीच्या वेळी मुख्य दरवाजाजवळ प्रकाश दिवा लावा. लाईट लावणे खूप शुभ मानले जाते. यामुळे लक्ष्मीचा वास होतो. उत्तरेकडील दिशा धनप्राप्तीसाठी शुभ आहे. उत्तर दिशा कुबेराची आहे. फाउंडेशन एकवारी ठेवा. या वस्तूमध्ये जड वस्तू ठेवू नये, कारण यामुळे धनप्रवाह वाढतो. तिजोरी किंवा पैशाची जागा योग्य दिशेत असावी. तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून उत्तरेकडे उघडेल अशा पद्धतीने ठेवावे. तिजोरीमध्ये पैशाची कमतरता ठिकाणी लाल कपडा अंथरून त्यावर पैसे किंवा दागिने ठेवावे. यामुळे धनामध्ये वाढ होते. तिजोरीत आता पैशाच्या ठिकाणी आरसा ठेवावा, कारण हे शुभ मानले जाते. कारण पैशाचे प्रतिबिंब आरशात पडल्याने तो पैसा वाढू लागतो. घरातील पाणी आणि अग्नीचा समतोल ठेवा. स्वयंपाकघर आणि दक्षिण पूर्व अर्थात आग्नेय दिशेत असावे. गॅस स्टोव्ह, पाण्याचा नळ एकत्र ठेवणे यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. गळणारा नळ लवकरात लवकर दुरुस्त करा. गळणारे पाणी हे धनाची हानी करते. घर स्वच्छ ठेवा आणि नकारात्मक ऊर्जा दूर करा. घरात तुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नका, यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज घरामध्ये झाडू लावा आणि गंगाजल टाकून गोमूत्र शिंपडावे. संध्याकाळी घरात दिवा लावावा आणि सुगंधी धूप अगरबत्ती वापरावी. शुभ्र वस्त्र आणि रोपे लावा. घरात तुळशीचे रोप लावा आणि रोज त्यांची पूजा करा. घरात तुळशीची अत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावी, शुभ मानली जाते. मनी प्लांटची दिशा क्रिसुलाचे झाड घरात ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारते. घरात आरसा, दर्पण किंवा योग्य ठिकाणी लावा. आरसा उत्तर किंवा पूर्व दिशेला लावा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते.
बेडरूममध्ये बेडसमोर आरसा नसावा, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. धन आकर्षित करणारे उपाय म्हणजे मुख्य दरवाजावरती लाल कपड्यामध्ये 7 गोमती चक्र बांधून टाका. शुक्रवारी 7 कमळाची फुले देवी लक्ष्मीला अर्पण करा. पौर्णिमेच्या दिवशी चांदीचे नाणे गंगाजलाने धुवून तिजोरीमध्ये ठेवा. घरात चांदीची हत्ती किंवा कुबेराची मूर्ती ठेवा. झोपताना डोके दक्षिण दिशेला आणि पाय उत्तर दिशेला ठेवा. घरात पिवळ्या रंगाच्या आणि लाल रंगाच्या प्रकाशाचाच वापर करा. घरात पिवळ्या रंगाच्या प्रकाशाने समृद्धी वाढते. दिवाळी आणि इतर शुभ प्रसंगी घरात दिवा लावल्याने आर्थिक वृद्धी वाढते. शनिवारचे काही विशेष उपाय. शनिवारी काळे तीळ आणि मोहरीच्या तेलाचे दान करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि 7 वेळा प्रदक्षिणा घाला. घराच्या बाहेर कबुतरांना धान्य आणि मुंग्यांना साखर पिठाचे मिश्रण द्या. जर या वास्तुशास्त्रामध्ये योग्य उपयोग प्रकारे अवलंब केला तर घरामध्ये धनहानी होत नाही आणि घरामध्ये धन आणि समृद्धी कायम टिकून राहते. गरिबी दूर होते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक शक्ती बाहेर पडते. या उपायाचे पालन केल्याने घरात फायदेशीर ठरेल. ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जाते. तुमचा श्रद्धा आणि भक्तीनुसार ज्योतिष आणि धर्मातील विश्वास असेल तर हे संकेत वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. हा माहितीपूर्व व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.